यांनी.
राज्य परिवहन मंडळाच्या इतिहासात पहिल्यांदा 56% घट या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये झाली आणि त्यामुळे सोलापूरमधील एसटी कर्मचारी जो आहे तो अतिशय तीव्र त्याच्या भावना ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपल्या सोबत काही एसटीचे कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
सरकारला घरी बसलेल्या बायकांना म्हणजे लाडकी बहीण योजना राबवता येते, पण आम्ही कष्ट करतो, राब राब राबतो उन्हातानाचं. आता तर फ्रीवाले आहेत किंवा महिलांना अर्ध तिकीट आहे, मग भरपूर गर्दी वाढली आहे, पण आमच्याकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही. घर बसल्या बायकांना बसून पगार देते, पण आम्ही कष्ट करणारे ना, आम्हाला पगार देत नाही सरकार. वाईट इतकंच वाटतंय.
सरकार खरंच आमची चेष्टा करत आहे, कारण कसं आहे, आमची देणे पहिले 175 कोटी रुपये त्यांनी द्यायला पाहिजे, ते देखील दिलेले नाहीत. त्यातून माझ्या सर्व्हिसमध्ये पूर्णपणे पहिल्या वेळेस असं केलं की त्यांनी आमची चेष्टा केली की 56% मी न ऐकलेला आकडा त्यांनी दिला आम्हाला, की ज्यातून 100% त्यांनी आमची पगार न चुकवता 7 तारखेला द्यायला पाहिजेत त्यांनी, पण ते पण वेळेत देत नाही.
एसटी कर्मचाऱ्यांमध्ये एक संतापाची लाट जी आहे ते उसळलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर दिवस रात्र काबाड कष्ट करणारे, वेगवेगळ्या गावात जाऊन मुक्काम करून या ठिकाणी एसटी सेवा बजावणारे हे कर्मचारी आहेत. मात्र त्यांच्या पगारावर आता कुठेतरी कात्री जी आहे ती आहे. 56% पगारी करण्याचं कारण तुम्हाला काय सांगितलं का शासनाने किंवा प्रशासनाने?
कर्मचाऱ्यांना किंवा कुठल्याही युनियनना किंवा कुठल्याही विषयावर शासनाने किंवा प्रशासनाने या बाबतीत कुठलाही निर्णय दिलेला नाही किंवा काही सांगितलेलं नाही. का 56% दिलं जातं काय, किंवा ह्याच्यावर महामंडळाने एखाद्या प्रत्येक गोष्टीला परिपत्र निघतं आहे. मग ह्या स्तरावर ह्या विषयावर महामंडळाने एखादं परिपत्रक काढणं आवश्यक होतं, पण महामंडळाने कुठल्याही प्रकारचं परिपत्रक काढलं नाही, ह्याचा अर्थ काय? मग तुम्ही शिवाईची बिलं लगेच पेड करताय महिन्याच्या महिन्याला, मग महामंडळातल्या कर्मचाऱ्यांच्या पगार द्यायला तुम्हाला काय अडचण आहे? आज
आहे पण ते एसटी महामंडळ कर्मचारी पगारीला द्यायला त्यांचा पैसा नाही. आता काल परत सोलापूरमध्ये विभागामध्ये एक मोठा कार्यक्रम झाला, आमदार आले, खासदार आले, इतर पदाधिकारी आले, मोठ्या जल्लोषात कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला पैसा खर्च करायला यांच्याकडे आहे हा, आणि आमच्या पगारीला पैसा खर्च करायला त्यांच्याकडे नाही. असं अनेक बाबत खाजगीकरण पहिलं ई शिवायचे पैसे पेमेंट दिलं जातं, त्यामध्ये असलेले सुरक्षा रक्षकाचे पेमेंट हे अर्धनीमध्ये आहे आणि जे अप्रेंटिस लोक आहेत ते त्यांच्या 100% पगार त्यांना अप्रेंटिसचे पैसे द्या.
आपण महागाई झालेली आहे, त्यातून सरकारला उत्पन्न मिळत असतो, कर विविध कराच्या माध्यमातून पण पैसा येत असतो, त्यामुळे त्याचा परिणाम होतोय असं नाही आहे.
केलं म्हणजे एसटी बसेसवर अनेक जण राहिलेले दिसतात. असं असताना तुम्ही एवढं कष्ट करता आणि तुम्हाला 56% पगार मिळाला, काय वाटतंय?
काय वाटतंय काय, मुख्यमंत्री साहेबांनी किंवा मुख्यमंत्री साहेबांनी याचा गांभीर्याने विचार करून कर्मचाऱ्याचे जे हाल अपेष्टा आहे हे बघू नये. आणि जर कर्मचाऱ्याची लाट उसळली तर याच्या पुढचे म्हणजे जे होणारे परिणाम आहेत ते मग डायरेक्ट मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांनी सोसावं.